आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें.
अरे वा, इस्त्री बिस्त्री करून काय बेत आहे?
काय काय नाही.
टकाटक. नाही, काय तर बेत असणार. लय खुश दिसतायसा.
अरे, आज हायस्कूलमध्ये आमच्या गेट टुगेदर आहे.
खरं काय?
मित्रांनी बोलवलंय आज.
मैत्रिणी पण असतील.
मैत्रिणी होत्या.
किती होत्या?
तुला सांगतो, मैत्रिणी दोन मैत्रिणी तर खास होत्या.
एवढ्या खास होत्या?
आमचा ग्रुपच होता ना शाळेत हायस्कूलमध्ये.
मग?
आम्ही खेळायचो, एकत्र बसायचो, आम्ही लय मजा करायचो, लय म्हणजे लय हायस्कूलला असताना.
खरं काय?
मग.
डबा पण तुम्हाला देत असतील.
हो, होय, तुला सांगायचं राहिलो, ज्यावेळेला मला डबा नसायचा नाही, तर मैत्रिणी सगळ्या मला त्यांच्या डब्यात जेवण द्यायचे खायला.
सगळा डबा देत असतील.
मग आता मैत्रिणी आहे ना म्हणलं देणार की. शेवटी मैत्री होती आमची.
त्या खातच नसतील काय? तुम्हालाच देत असतील.
नाही नाही, आम्ही एकमेकाला चारत होतो, रसली फुगली की चारायचो आम्ही एकमेकाला.
खरं काय? चमचा नेत होता का? का हातानच?
हातानं चारलो, हातानं.
होय का? आज काय स्पेशल मग?
आज काय, आम्ही भेटणार, हसणार, खेळणार, जुन्या आठवणी काढणार.
का?
निवांत आपलं तेवढंच. तीन चार तास.
लग्नाच्या आठवण काढू वाटत नाही त्या?
तर लग्नाचा विषय कुठे काढला यात? गेट टुगेदरचा काय संबंध आहे?
अहो, सगळे सांगते ती की लग्नाबद्दल, असं लगीन झालं, तसं लगीन झालं माझं. तुम्ही नाही सांगत?
आता सांगणार की गेले होते तुम्ही, काय लपवणार आहे? आम्ही सगळेच लग्न झालेले आहे आता.
होय काय?
कोण नाही असं.
तरी पण चांगलं वाईट काय सांगायचं.
सांगणार आता मित्र मैत्रिणी भेटले म्हणलं त्यांचं आपले हितगुज चांगलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. जॉबला कुठं आहेस, कामाला कुठं आहेस, काय चाललंय तुझं, हे सांगायला लागतंय तिथे.
होय का?
बोलायला लागतंय मग.
मैत्रीण सगळ्या येणार आहे त्या काय? का तीनच येणार आहे त्या?
सगळे हायस्कूल मध्ये जेवढे आमची बॅच होती ना दहावीची, ते सगळे येणार आहे.
त्यांना सांगितलंय आणि आम्ही कोण नाही आलं तर बघा मग सगळ्यांनी यायला पाहिजे.
होय का?
सगळेजण येणार.
मग काय घेऊन येणार आहे ते काय गिफ्ट बिफ्ट?
गिफ्ट घ्यायला लागणार सरांना वगैरे गिफ्ट, शाळेला काहीतरी गिफ्ट, हायस्कूलला काहीतरी गिफ्ट द्यायला लागणार.
मैत्रिणीच नाही देत.
आता मैत्रिणीचं काय देणार गिफ्ट?
अहो लय दिवसात भेटला ना.
अगं बाय, त्यांची पण लग्न झाली, ती त्यांच्या नवऱ्याबरोबर येणार आहे ती.
मग काय गळा भेट होणार?
एवढे दिवसांनी भेटते म्हणल्यावर काय तेवढं पण करायला नको.
होय होय, केलं पाहिजे की. मुलींना का मुलांना?
मुलं मुलंच गळा भेट करणार आणि मुलीच्या गळा भेट का करणार आम्ही? त्याचा नवरा हाणतील की आम्हाला तिथं.
अहो विचारलं हो. मग आता एक काम करा, तुम्ही नाही जायच.
का?
नाही जायचं. इस्त्री बिस्त्री करून मुले येत्या म्हणल्या लगेच.
<laughs> No, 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 no. <laughs> Oh, he tried it. <laughs>